श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील 14वी कथा ऐकणार आहोत आणि कथेचं नाव आहे मैनावतीवर कृपा. घनश्याम शर्मा नावाचा एक विप्र वाराणसीत म्हणजे काशीक्षेत्री राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव मैनावती होतं. ती दक्षिणेतील मार्तंड दीक्षितांच्या कुळातली एक पुण्यवान ब्राह्मण स्त्री होती. घनश्यामला दोन कन्या होत्या. एक 10 वर्ष तर दुसरी 4 वर्ष वयाची होती. घनश्याम शर्मा अग्निहोत्री ब्राह्मण होता. गंगेच्या तीरावर आपली पत्नी मैनावती आणि दोन्ही कन्यांसह आनंदात राहत होता. अतिशय भाविक असं ते कुटुंब होतं. घनश्याम शर्मा रोज सकाळी पूजा अर्चा आटपून विश्वेश्वराच्या दर्शनास जात असे. मैनावती ही सुद्धा एक पतिव्रता स्त्री होती. तिला धर्म, यज्ञ, ज्ञान आणि वेदांचं चांगलं ज्ञान होतं.